इयत्ता 5वी स्कॉलरशिप, विषय बुद्धिमत्ता चाचणी. आजचा टॉपिक गटाशी जुळणारे पद. त्यामध्ये उपघटक नंबर 1 शब्दसंग्रह, स्वाध्याय 9.1. प्रश्न, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पदांच्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. प्रश्न पहिला, ताक, पनीर, लोणी आणि पर्याय आहेत गोकुळ, चहा, खीर, तूप. विद्यार्थी मित्रांनो, ताक, पनीर, लोणी हे दुधाचे पदार्थ आहेत, दुधापासून बनलेले पदार्थ आहेत. तसंच पर्याय क्रमांक 4 तूप हा सुद्धा दुधापासून बनलेला पदार्थ आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 तूप. प्रश्न दुसरा, आश्चर्य, नवल, विस्मय. पर्याय आहेत आनंद, अचंबा, भव्य आणि अलौकिक. विद्यार्थी मित्रांनो, आश्चर्य, नवल, विस्मय हे सगळे समानार्थी शब्द आहेत आणि त्याच अर्थाचा शब्द आहे अचंबा. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अचंबा. प्रश्न तिसरा, तापी, साबरमती, नर्मदा. पर्याय आहेत सिंधू, ब्रह्मपुत्रा, गंगा आणि कावेरी. मित्रांनो, तापी, साबरमती आणि नर्मदा या अरबी समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत. मग पर्यायामध्ये सिंधू ही नदी अशी आहे जी अरबी समुद्राला जाऊन मिळते, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सिंधू. प्रश्न नंबर 4, पेट्रोल, तेल, सरबत. पर्याय आहेत गोबर गॅस, बर्फ, जेली आणि दूध. मित्रांनो, पेट्रोल, तेल आणि सरबत हे द्रव पदार्थ आहेत, तसंच दूध हा द्रव पदार्थ आहे, म्हणून चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 दूध. प्रश्न पाचवा, सुमंत, सचिव, न्यायाधीश. पर्याय आहेत सरनोबत, देशमुख, जुमलेदार आणि सेनापती. मित्रांनो, सुमंत, सचिव, न्यायाधीश हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील एक पद आहे आणि त्यातलंच एक पद म्हणजे सेनापती. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 सेनापती. प्रश्न सहावा, नाक, तोंड, श्वासपटल. पर्याय आहेत हृदय, यकृत, फुफ्फुस आणि वृक्क. विद्यार्थी मित्रांनो, नाक, तोंड आणि श्वासपटल हे आपली श्वसन संस्थेसंदर्भातले जे अवयव आहेत त्याच्यामध्ये यांचा सर्वांचा समावेश होतो. श्वासपटल असेल, तोंड असेल आणि नाक. मग आपल्या श्वसन संस्थेसंदर्भात अंतर्भूत होणारा आणखी कुठला अवयव आपल्याला या ठिकाणी दिसतोय, तर फुफ्फुस. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 फुफ्फुस.
प्रश्न नंबर 7, माठ, मुळा, मेथी. पर्याय आहेत गवार, सुरण, तोंडली आणि चाकवत. विद्यार्थी मित्रांनो, माठ, मुळा, मेथी या पालेभाज्या आहेत आणि पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 4 चाकवत ही सुद्धा एक पालेभाजी आहे, म्हणून सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 चाकवत. प्रश्न नंबर 8, आंबोळी, इडली, डोसा. पर्याय आहेत मोदक, पुरणपोळी, चपाती, थालीपीठ. विद्यार्थी मित्रांनो, आंबोळी, इडली, डोसा हे तांदळाच्या पदार्थापासून तयार होणारे पदार्थ आहेत आणि तांदळाच्या पिठापासून मोदकसुद्धा तयार होतात, म्हणून आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मोदक. प्रश्न 9वा, लोखंड, विटा, वाळू. पर्याय आहेत कापूस, कोळसा, धागा, सिमेंट. मित्रांनो, लोखंड, विटा, वाळू हे बांधकामासाठी वापरण्यात येणारे पदार्थ आहेत, म्हणजे ते वस्तू आहेत. मग तसंच सिमेंट हे सुद्धा बांधकामासाठी वापरलं जातं, म्हणून नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 सिमेंट. प्रश्न 10वा, जहाज, मोटार, रेल्वे. पर्याय आहेत पाय, सायकल, चाक आणि ड्रायव्हर. मित्रांनो, जहाज, मोटार, रेल्वे हे वाहन आहेत, तसंच सायकल हे सुद्धा एक वाहन आहे, म्हणून 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 सायकल. प्रश्न नंबर 11, दरवाजा, वही, मोजपट्टी. पर्याय आहेत पेन्सिल, नाणे, चटई आणि सूर्य. विद्यार्थी मित्रांनो, दरवाजा असेल, वही असेल किंवा मोजपट्टी असेल या चौकोनी आकाराच्या असतात, म्हणजे यांना चार बाजू असतात. मग आपण पर्यायामध्ये जर विचार केला तर पेन्सिल, नाणे आणि सूर्य यांना चार बाजू नाही आहेत, तर चटईला चार बाजू आहेत, म्हणजे चौकोनाकृती आहे, म्हणून 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 चटई. प्रश्न नंबर 12, कमळ, शिंगाडा, जलपर्णी. पर्याय आहेत पानकनस, गुलाब, जास्वंद आणि निशिगंध. विद्यार्थी मित्रांनो, कमळ, शिंगाडा, जलपर्णी या पाण्यात उगवणाऱ्या वस्तू आहेत आणि तशीच पानकनस ही देखील पाण्यात उगवणारी वनस्पती आहे, म्हणून 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 पानकनस. प्रश्न नंबर 13, कापूस, दूध, ढग. पर्याय आहेत कापड, पाऊस, अन्न आणि चंद्र. मित्रांनो, आपल्याला प्रश्नामध्ये कापूस, दूध आणि ढग या ज्या बाबी दिसत आहेत या सगळ्या पांढऱ्या असतात. मग पर्यायामध्ये जर आपण विचार केला तर चंद्र हा देखील पांढरा असतो, म्हणून 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 चंद्र.
प्रश्न नंबर 14, ताम्रपट, शिलालेख, लेणी. पर्याय आहेत कादंबरी, पाठ्यपुस्तक, नाटक आणि बखर. मित्रांनो, ताम्रपट, शिलालेख, लेणी ही इतिहासाची साधने आहेत. तसंच पर्यायामध्ये बखर हे देखील एक इतिहासाचं साधन आहे. म्हणून 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 बखर. प्रश्न नंबर 15, आई, माता, माऊली. पर्याय आहेत मावशी, जननी, ताई, अवनी. मित्रांनो, आई, माता, माऊली हे समानार्थी शब्द आहेत आणि मग आई या शब्दाला समानार्थी असणारा शब्द पर्यायामध्ये आहेत पर्याय क्रमांक 2 जननी. म्हणून 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 जननी. प्रश्न नंबर 16, सावतामाळी, गोरा कुंभार आणि कबीर. पर्याय आहेत मीराबाई, बिरबल, चंद्रगुप्त, लीलावती. विद्यार्थी मित्रांनो, सावतामाळी, गोरा कुंभार आणि कबीर हे सर्व संत आहेत. मग पर्यायामध्ये जर विचार केला तर पर्याय क्रमांक 1 मीराबाई या देखील एक संत होत्या. म्हणून 16व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 मीराबाई. प्रश्न नंबर 17, फुलपाखरू, पतंग, भुंगा. पर्याय आहेत वटवाघूळ, चिमणा, साळुंकी आणि काजवा. मित्रांनो, फुलपाखरू, पतंग, भुंगा हे कीटक आहेत. मग पर्याय क्रमांक 4 हा देखील कीटक वर्गातच मोडतो. म्हणून 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 काजवा. प्रश्न नंबर 18, तूळ, कन्या, सिंह. पर्याय आहेत पुष्प, हेमंत, कर्क आणि पूर्वा. मित्रांनो, तूळ, कन्या, सिंह या राशी आहेत. तसंच पर्याय क्रमांक 3 कर्क ही देखील एक रास आहे. म्हणून 18व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 कर्क. प्रश्न नंबर 19, कळसुबाई, कांचनगंगा, एव्हरेस्ट. पर्याय आहेत ब्रह्मपुत्रा, हिमालय, सह्याद्री आणि नंदादेवी. मित्रांनो, कळसुबाई, कांचनगंगा, एव्हरेस्ट हे पर्वत शिखरांची नावं आहेत. मग पर्यायामध्ये आपण विचार केला तर नंदादेवी हे एक पर्वत शिखर आहे. म्हणून 19व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 नंदादेवी. प्रश्न नंबर 20, सरोवर, तळे, धरण. पर्याय आहेत कालवा, पाट, विहीर, ओढा. मित्रांनो, सरोवर, तळे आणि धरण यामध्ये जे पाणी असतं ते साठलेल्या स्वरूपात पाणी असतं, साठलेले पाण्याचे स्रोत आहेत. आणि पर्यायामध्ये आपण विचार जर केला तर विहिरीतलं पाणी हे देखील साठलेलं पाणी असतं. म्हणून 20व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 विहीर. मित्रांनो, कालवा असेल, पाट असेल किंवा ओढा असेल यातलं पाणी वाहतं असतं, ते पाणी थांबलेलं नसतं. म्हणून 20व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, या पद्धतीनं आपण पाचवी स्कॉलरशिप विषय बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये 9वा टॉपिक जो होता गटाशी जुळणारे पद, त्यातला पहिला उपघटक शब्दसंग्रह, त्यामध्ये 9.1 हा जो स्वाध्याय आहे त्यातले एकूण 20 प्रश्नांचा विचार केला. यानंतर आणखीन वेगवेगळ्या टॉपिकवरती आपल्याला चॅनलवरती प्रश्न बघायला मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.